व्यापाऱ्यांचे कुटुंबीय दंग झाले निसर्गमय केशरबागमध्ये. गेली 27 वर्षांपासून ऑइल ग्रीस स्पेअर पार्ट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या अनिल मेहेर यांच्या अरिहंत ट्रेडर्स व भारत सरकारच्या अंतर्गत बॉमर रॉली कंपनी यांच्या वतीनं नगर जिल्ह्यातील व्यापाऱ्यांचा परिवारांसह स्नेह मेळावा केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्र, नगर दौंड रोड, खंडाळा येथे निसर्गमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी मेहेर कृषी पर्यटन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष अनिल मेहेर यांनी व्यापाऱ्यांच्या परिवारासाठी हुरडा पार्टीसह मीटिंगचं आयोजन केलं होतं. या हुरडा पार्टीसाठी मोठ्या संख्येनं व्यापारी आपल्या परिवारासह उपस्थित होते.
के साथ इतना दूर आया है. मैं थोड़ा इंटरेक्ट कर रहा था, कुछ लोग 100 किलोमीटर दूर से आया है, कुछ लोग और दूर से भी आया है. And I appreciate you, sir, New Sona Automobiles, that you appreciate, you recognize the loyalty. 45 years से मेहर साहब नवनीत के साथ है, वो 20 ईयर से बालमोरल के साथ है. बालमोरल जैसे हमने स्टार्ट किया था रिटेल डिस्ट्रीब्यूशन में, वो तब से है. दो बालमर लॉरी 158 ईयर से है. As a company, as a PSU, सरकार को हमने लास्ट 45 इयर्स में कभी भी लॉस नहीं दिया है. सो हम 45 इयर्स से never ever loss making company है. तो हम एक मिनी रत्ना कैटेगरी 1 PSU है, सरकारी कंपनी है. तो मैं ये क्यों बोल रहा हूँ दैट हमने कभी लॉस नहीं किया, क्योंकि जो कंपनी लॉस नहीं करता है, वो सरकार उसको जोड़ के रखता है. हम एटलीस्ट अनदर 150 इयर्स सरकार के साथ रहेंगे और हमारा डिस्ट्रीब्यूटर्स जो है, वो भी हमारे साथ अनदर 45, 50, 100, 150 इयर्स रहेगा. तो मैं ये क्यों बता रहा हूँ आपको, जिस कंपनी का हिस्ट्री अच्छा है, जिस डिस्ट्रीब्यूटर का हिस्ट्री अच्छा है, आप वो कॉम्बिनेशन जो सर्विस देता है आपको, आप उनके साथ आपका इन्वेस्टमेंट्स कर सकते हैं. एंड सही सवाल कोई कोई पूछ रहा था, 5W30 आएगा, आएगा सर. कुछ साल पहले बैलमोरल सिर्फ एक ग्रीस का ब्रांड के नाम से जानता था, बट आज हम ग्रीस से ज़्यादा तेल बेच रहे हैं. अगर मैं आपसे सवाल करूंगा कि कितने कितने कंपनीज ऑयल बनाते हैं आपके हिसाब से, एटलीस्ट एक नंबर आएगा, 50, 100, 100 प्लस. बट अगर यही सवाल मैं दूसरे तरीके से पूछूंगा, कितने कंपनीज ग्रीस बनाते हैं?
गिनती के 5-10.
दो, तीन, चार. तो ये सवाल मैं क्यों पूछा, क्योंकि आप तो ऑलरेडी जानते हैं हमारा कॉम्बिनेशन कैसा है, कंपनी का हिस्ट्री और डिस्ट्रीब्यूटर का हिस्ट्री. बट इन दोनों से ज़्यादा क्या, what is the most fundamental चीज़, आप कोई बिजनेस करना है, कोई भी प्रोडक्ट, कोई भी इंडस्ट्री, सबसे मोस्ट इंपॉर्टेंट चीज़ जो होता है वो क्वालिटी, और वो क्वालिटी आता है टेक्नोलॉजी से. ऑयल तो कोई भी बना सकता है, ऑयल में कोई टेक्नोलॉजी या आर्ट नहीं है. ऑयल सिंपल बेस ऑयल लेना है, एडिटिव्स के साथ ब्लेंडिंग करना है, डब्बे में भर के एडवर्टाइजिंग करके देना है. ग्रीस वैसा नहीं है, इसमें टेक्नोलॉजी चाहिए.
सिर्फ वेरी फ्यू कंपनीज करता है. आप जितने भी ऑयल कंपनीज जानते हैं, सब ऑयल कंपनीज को हम ही ग्रीस बना के देते थे. तो जैसे अपना कंपनी से कोई रिटायर होके उधर ज्वाइन किया, कोई अच्छा सैलरीज के लिए प्राइवेट में ज्वाइन किया, सब लोग चालू किया है अपना अपना खुद का बिजनेस. तो हमने सोचा अगर हमने बना के किसी को दिया, वो धंधा कर रहे हैं, तो हमें क्यों नहीं करना है? तो वो कारण था लास्ट 20 ईयर्स से हम रिटेल में आ गया है. एंड जैसे हमें आया है, हमारे साथ जितने भी डिस्ट्रीब्यूटर्स है, पुराना distributors, most of the distributors हमारे साथ ही है.
एवढे लोक जमले, सगळ्यांपैकी बऱ्यापैकी लोकांना मी ओळखतो पर्सनली, पण बाकी लोकांसाठी मी नवीन असू शकतो. माझं नाव तुषार पवार. मी as a assistant manager retail sales Pune इथे बसतो. बामर लॉरीचं मी जवळपास एक 13 ते 14 डिस्ट्रिक्ट मी हँडल करतो इथे. त्याचसोबत आमचे झोनल हेड इथे आज प्रेझेंट आहे आपल्या सगळ्यांसमोर, मिस्टर मनोज कुमार गणपुरम सर. यांच्याकडे पूर्ण maharashtra आणि गोवा पूर्ण दोन स्टेट मनोज सर बघतात. प्लस माझा एक इथे कलिग पण आहे, खिजर फारुकी म्हणून. तो as a area sales coordinator आहे. त्याचा बेस औरंगाबाद आहे. तो तिथून बीड, परभणी, मराठवाडा पूर्ण खिजर बघतो. इवन ahmednagar पण तोच बघतो आता सध्या कंडिशनला. सर्वप्रथम सुरुवात करायच्या आधी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि धन्यवाद मानतो की आपण मेहर सर, अरिहंत ट्रेडर्स, नीरज शेठ, नंतर बामरॉल परिवाराच्या वतीने तुम्ही आपण सगळेजण इथे जमलात आणि आमच्या निमंत्रणाला तुम्ही आग्रहाने येऊन इथे उपस्थिती दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. सर्वप्रथम सुरुवात करायचं म्हटलं तर आपण ज्या कंपनीच्या निमित्ताने आपण सगळे इथे एकत्र आलो आहोत, बामर लॉरी, सुरुवात करायचं म्हटलं तर कंपनी आत्ता रिसेंटली आज औचित्य असं साधलं आहे की 2 फेब्रुवारी म्हणजे हा आमचा फाउंडेशन डे आहे. आज कंपनीला आजच याच दिवशी 159 वर्ष कंप्लीट झाले आणि हा एक म्हणजे असं म्हणू शकतो की एक कोइन्सिडेन्स असू शकतो, बट आजच्या दिवशी कंपनीला 159 वर्ष कंप्लीट झाले. कंपनी फाउंड झाली आमची 1867मध्ये, 1864मध्ये. ज्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनी वगैरे ज्यावेळेस आले होते, त्यावेळेस दोन स्कॉट्समन इथे इंडियामध्ये आले होते, स्टीफन जॉर्ज बामर आणि अलेक्झांडर लॉरी. या दोघांनी मिळून पार्टनरशिप फर्म चालू केली. कंपनीचं नाव दोघांच्या सरनेमवरून पडलं. ज्यावेळेस सुरुवातीला कंपनीचा बिझनेस होता टी आणि ट्रान्सपोर्टेशन, नंतर याच्यानंतर हीच कंपनी नंतर ग्रीसेसमध्ये आली. इवन फादर ऑफ ग्रीसेस म्हणून पण कंपनीला ओळखलं जातं बामर लॉरीला, की पहिली ग्रीस मॅन्युफॅक्चर करणारी कंपनी म्हणून बामर लॉरी ओळखली जाते.
या हुरडा पार्टीचा व्यापाऱ्यांच्या परिवारातील सर्वांनी आस्वाद घेतला. त्याचबरोबर हॉर्स रायडिंग, बैलगाडी सफर, सनसेट पॉईंट, महिलांसाठी वेगवेगळे गेम आयोजित केले. याचा देखील सर्वांनी यावेळी आनंद घेतला.
Ring me ring, golden ring, Manoj is my dear king.
असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, कमलेशरावांमुळे वाढला आनंद सारा.
क्या बात है, जोरदार टाळ्या. मैं उधर आती हूँ, खाली आपका नाम बताओ, कहाँ से आए वो बताओ, आपकी दुकान का नाम. ओके, क्या बात है, मस्त मस्त, छान छान एकदम. इथे कोण आहे? ओ भाभी, तुम्ही घेताय ना आता? आठवलंय, मुघल बाबा की जय.
या स्नेह मेळाव्यानिमित्तानं व्यापाऱ्यांना देखील आपल्या कुटुंबियांना हा एक दिवस देता आला. यावेळी बॉमर रॉली कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक मनोज कुमार, सहाय्यक व्यवस्थापक तुषार पवार, समन्वयक खिजर अहमद, अनिल मेहर, रुपल लुनिया, नीरज लुनिया, अंकुश मेहर, केतन कोठारी आदी उपस्थित होते.
नवकार मार्केटिंग, केडगाव, ahmednagar. गेली 25 वर्ष मी या व्यवसायात आहे. बामन लॉरी पण मी वापरत होतो. मी आधी ट्रान्सपोर्ट ओनर होतो, तेव्हा पण मी ग्रीस वगैरे वापरायचो. आताही ग्रीस आणि हायड्रोलिक ऑइल्स वगैरे वापरतो. रिझल्ट चांगले आहेत. गव्हर्मेंट कंपनी आहे, स्टँडर्ड आहे आणि एक बेस्ट टिकून आहे. यांची सर्व्हिस पण अतिशय उत्तम आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. सांगितलं की माल ताबडतोब येतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपल लुमिया, अरिहंत ट्रेडर्स KP सेल्सतर्फे आज आपण इथं केशरबाग, खंडाळा, नगर दौंड रोड येथे डीलर मीट आयोजित केलेले आहे. डीलर मीट म्हणजे आपण सगळे नगरमधले जे आपले व्यापारी लोक आहेत त्यांना इथं आयोजित केलेलं आहे, इथं बोलवलेलं आहे. दिवसभर आपला फक्त एक व्यापारासाठीच एक फोन होतो, एक गेट टुगेदर म्हणून आपण इथं सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. इथं आपण आल्यानंतर एक हुरडा पार्टी, सुरुची भोजन वगैरे याचं आयोजन केलेलं आहे. या निमित्ताने सगळ्यांचं एक बोलणं होतं, सगळ्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. हाच कार्यक्रम आपण दरवर्षी आयोजित करणार आहोत. सगळ्यांनी आम्हाला प्रोत्साहित केल्याबद्दल सगळेजण जे लांबून कर्जत, राशीन, जामखेड, सोनई, नेवासा सगळ्या तालुक्यातले लोक आज इथे आलेले आहे, त्यांना मी सगळ्यांना धन्यवाद करतो आणि हा या कार्यक्रमाला आल्याबद्दल खूप खूप.
नमस्कार, मी केडगाववरून आलो, शिवशक्ती मोटर्स, अहिल्यानगर, खंडाळा येथे मी आलेलो आहे केशरबाग साठी हुरडा पार्टी आणि मीटसाठी. एकदम कार्यक्रम व्यवस्थित झाला, एकदम म्हणजे मंगलमय कार्यक्रम आणि त्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा नीरज शेठ लुणे यांना.
मी सागर वाळुगुरे, ओम साई ऑटोमोबाईल, श्रीगोंदा. श्रीगोंदावरून आज गेट टुगेदरसाठी बोलवलं होतं. KP cells, Aryan traders यांच्याकडून आमंत्रण आलं होतं. त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आलेल्या सर्वांची एकदम मनापासून सेवा केली. आल्यानंतर रस, हुरडा पार्टी असेल, ऑफिशियल मिटिंग असेल, असं एकदम व्यवस्थित अरेंजमेंट केलेलं आहे. तरी येऊन खूप आनंद वाटला इथं आम्हाला.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.